नवीन घर घेताय, वास्तू कशी असावी याचं काहीच नॉलेज नाही आणि घर घ्यायचं आहे पण ते योग्य घ्यायचं आहे, असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, वास्तू Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला अशा तीन टिप्स देणार आहे की त्यामुळे तुम्हाला वास्तू घेताना त्याची खूप मदत होणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही वास्तू बघायला जाता किंवा घर बघायला जाता, आपल्याला मुख्य म्हणजे तीन गोष्टी बघायच्या आहेत. त्या म्हणजे एक तर तुमचा मुख्य दरवाजा, दुसरं म्हणजे टॉयलेट आणि तिसरं म्हणजे किचन. जर तुम्ही या तीन गोष्टी अगदी योग्य पद्धतीने बघता आहात तर तुम्हाला नक्कीच बऱ्याचशा नकारात्मक गोष्टींना टाळता येईल. जेव्हा पण तुम्ही नवीन घर शोधण्यासाठी जाता किंवा बघण्यासाठी जाता त्यावेळी आपल्याला एका कंपासची गरज लागणार आहे. घरामध्ये आत जाऊन त्या चौकटीच्या आतमध्ये तुम्हाला उभं राहून बघायचं आहे. ब्रह्मस्थानात म्हणजे मध्यभागी उभं राहून बघायचं आहे की तुमचा मुख्य दरवाजा कुठे येतोय. तुम्हाला लक्षात घ्यायचंय की तुमचा मुख्य दरवाजा उत्तर दिशेपासून ते पूर्वेकडे या प्रभागात येत असेल तर डोळे झाकून ती वास्तू तुम्ही घेऊ शकता. पण एवढ्यावरच चालणार नाही. तुमचं टॉयलेट चुकीच्या दिशेत तर नाहीये ना, तेही तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचं टॉयलेट हे उत्तर ते पश्चिम या प्रभागात येत असेल तर बिनधास्त तुम्ही ती वास्तू घेऊ शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जसं मी म्हटलं तुमचं किचन तर ते आग्नेय प्रभागात असेल तर सर्वोत्तम, पण तिथे नसेल तर निदान एकच लक्षात घ्यायचं आहे की आपलं किचन ईशान्य दिशेत येता कामा नये. आणि जिथे पण किचन आहे तिथे जर तुम्हाला पूर्वाभिमुख ओटा करता आला तर सर्वात उत्तम. जर या तीन गोष्टी तुम्हाला अशाच पद्धतीने जर मिळाल्या तर नक्कीच ती वास्तू तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता आणि समृद्ध आयुष्य जगू शकता. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.